मुंबई apmc मार्केटमधून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सध्याच्या पणन मंत्र्यांनी माजी पणन मंत्री सत्तार यांना मोठा झटका दिला आहे. सत्तार यांच्या खास कार्यकर्त्यांची बाजार समिती संचालक मंडळातून हकालपट्टी करण्यात आली आहे. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीत दोन शासन नियुक्त संचालक बरखास्त करून त्यांच्या जागी दोन नवीन सदस्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मुंबई apmc संचालक मंडळामधील पाच शासन नियुक्त संचालकांमधून सतीश हरिदास ताटे व दिलावर मिर्झा बेग यांना बरखास्त करून त्यांच्या जागी शासननियुक्त जयसिंग चतुरसिंग गिरासे व जिजाबाराव गोरख पाटील अशा दोन सदस्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. हे दोघेही पणन मंत्री जयकुमार रावल यांच्या मतदारसंघातील असल्याचे बोलले जात आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार तत्कालीन पणन मंत्री अब्दुल सत्तार यांनी इतरांना विश्वासात न घेता त्यांच्या मतदारसंघातील सदस्यांना शासननियुक्त संचालकपदी बसवल्याने इतर सदस्यांमध्ये नाराजी पाहायला मिळत होती. त्यामुळे सध्याचे पणन मंत्री जयकुमार रावल यांनी दोन शासननियुक्त सदस्यांना बरखास्त करून दोन नवीन शासननियुक्त सदस्यांची नेमणूक केली आहे. तसेच येत्या काळात आणखी तीन सदस्यांना बडतर्फ करून त्यांच्या जागी तीन नवीन शासननियुक्त सदस्यांची नेमणूक करण्यात येणार असल्याची माहिती देखील सूत्रांकडून मिळत आहे. एकीकडे बाजार समितीला राष्ट्रीय दर्जा देण्यासाठी हालचाली सुरू असताना संपूर्ण संचालक मंडळ बरखास्त करण्याऐवजी शासननियुक्त संचालक बरखास्त करून त्या जागेवर पुन्हा नवीन शासननियुक्त संचालकांच्या नियुक्तीचा खेळ सुरू करण्यामागचे खरे कारण काय, अशी चर्चा आता बाजारावरच सुरू आहे. Bureau report, APMC news.